tamil nadu तील कोइंबतूरच्या हॉटेलवाल्यावर अर्थमंत्री nirmala sitharaman संतापल्या. हॉटेल मालकानं जीएसटीवरून खिल्ली उडवल्यानं माफी मागायला लावली, तर हॉटेल व्यावसायिकानं बंद खोलीत मागितली अर्थमंत्री सीतारामन यांची माफी. हॉटेल व्यावसायिकाला माफी मागायला लावल्यानं तामिळ अस्मितेचं राजकारण हे आता पेटलेलं आहे. तामिळ नागरिकांकडून अर्थमंत्री nirmala sitharaman सोशल मीडियावर सध्या ट्रोल होत आहेत. माफी मागायला लावल्यानं अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या विरोधात तमिळींचा रोष पाहायला मिळतोय.
ஜிஎஸ்டி போட்டு கொடுக்கறது கஷ்டமா இருக்கு. ஒரு பண்ணுக்கு ஜிஎஸ்டி கிடையாது. பண்ணுக்குள்ள ஒரு கிரீம் வச்சுட்டு அதுக்கு 18% ஆயிரும். கஸ்டமர் என்ன சொல்றாரு, நீ கிரீமே ஜாமையும் கொண்டா நானே வச்சுக்கிறேன், கடை நடத்த முடியல.
एका हॉटेल व्यावसायिकावर भडकल्या. तर अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या या कृतीवरून rahul gandhi ची टीका पाहायला मिळते. छोट्या व्यावसायिकांसाठी वेगळे नियम आणि अब्जाधीश मित्रांसाठी वेगळे नियम का, असा सवाल rahul gandhi ंनी विचारला. सामान्य प्रश्न विचारतात तेव्हा सत्ताधाऱ्यांचा नाजूक अहंकार हा दुखावला जातो, असंही rahul gandhi म्हणाले. अब्जाधीशांसाठी रेड कार्पेट, मग सामान्यांचा अपमान का, असा सवाल rahul gandhi ंनी विचारला. rahul gandhi ंनी नेमकं काय ट्विट केलं आपण पाहूया. कोइंबतूरमधील छोटा व्यावसायिक जीएसटी मध्ये सुधारणांची मागणी करतो तेव्हा त्याच्या विनंतीचा अनादर केला जातो, पण जेव्हा अब्जाधीश मित्रासाठी कायदे बदलायचे असतात किंवा संपत्ती मिळवायची असते तेव्हा मोदीजी रेड कार्पेट अंथरतात. जेव्हा सामान्य नागरिक प्रश्न विचारतात तेव्हा सत्तेतील लोकांचा नाजूक अहंकार दुखावला जातो आणि सामान्यांचाच अपमान केला जातो. घमंडी सरकारनं आधी जनतेचं ऐकलं असतं तर देशात जीएसटी कर सेवा सुलभ झाली असती, लाखो उद्योगधंद्यांचे प्रश्न सुटले असते. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, नेमकं काय घडलं होतं? अर्थमंत्री nirmala sitharaman भडकल्या, व्यावसायिकांना माफी मागितली, त्यानंतर आता rahul gandhi ंनी सुद्धा ट्विट केलंय. tamil nadu तलं राजकारण आता यामुळे रंगण्याची शक्यता आहे.
खरं तर हा व्हिडिओ 11 सप्टेंबरचा आहे आणि जीएसटीच्या संदर्भात लघु आणि सूक्ष्म उद्योग जे आहेत ते अर्थमंत्र्यांशी संवाद साधत होते. त्यामुळे अन्नपूर्णा हॉटेलचे जे मालक आहेत आणि tamil nadu हॉटेल असोसिएशनचे प्रतिनिधित्व करणारे श्रीनिवास यांनी हॉटेल मालकांच्या समस्या सांगितल्या. त्यांनी समस्या सांगताना सांगितलं की पावावर जीएसटी नाहीये, मात्र क्रीम टाकलं तर त्याच्यावरती 18% जीएसटी लागते. त्यामुळे लोक पाव आणि क्रीम वेगळ्या घेतात आणि स्वतः हाताने लावतात असं म्हटल्यानंतर सभागृहामध्ये केंद्र सरकारच्या धोरणांबाबत एक मोठा हशा पिकला आणि जीएसटीच्या संदर्भात जे सरकारचं धोरण आहे त्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आणि समोर अर्थमंत्री देखील होत्या. तर एकंदरीत त्यांना हा सगळा प्रकार रुचला नसावा आणि त्यानंतर एक व्हिडिओ येतो, त्यामध्ये अन्नपूर्णाचे जे मालक आहेत श्रीनिवास, ते सांगतात की मला या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुमचा कुठलाही अवमान करायचा नव्हता आणि या सगळ्या घटनेचा व्हिडिओ शूट होता याची मला कुठलीही कल्पना नव्हती, असं ते अर्थमंत्र्यांना सांगत आहेत. आणि हे अनौपचारिक बोलणं सुरू असताना हा व्हिडिओ कोणीतरी शूट करतं आणि माध्यमावरती टाकतं की अन्नपूर्णाचे मालक कशा पद्धतीने माफी मागत आहेत. त्यामुळे एक मोठा गदारोळ तयार झाला आणि तामिळ अस्मितेचं राजकारण सुरू झालं. यावरती rahul gandhi यांचं म्हणणं आहे की जीएसटीच्या संदर्भात सरकारचं जे धोरण आहे त्याच्यावरती rahul gandhi यांनी बोट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती भाष्य करताना त्यांनी म्हटलेलं आहे की या जीएसटीच्या संदर्भात बदल करणं गरजेचं आहे आणि वर्षानुवर्षापासून या सगळ्या संदर्भात जी मागणी होते त्याच्यावरती कुठेतरी rahul gandhi यांनी बोट ठेवलंय. एकंदरीत पाहता जीएसटीच्या बाबतीमध्ये अनेक ग्राहक असे आहेत जे डायरेक्ट टॅक्स देतात आणि इनडायरेक्ट टॅक्समुळे परेशान आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सातत्याने लोकांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे. अन्नपूर्णा मालक जे आहेत त्यांनी त्यांची व्यथा मांडली होती, मात्र त्याला एक राजकीय वळण मिळालं आणि या राजकीय वळणाच्या मध्ये आता राजकीय वातावरण जर आपण पाहिलं तर तामिळनाडूमध्ये भाषिक राजकारणाचा जोर धरताना पाहायला मिळतो.
अगदी खरं आहे शिवाजी, खरं तर rahul गांधींनी आता ट्विट केल्यानंतर तामिळ अस्मितेचा मुद्दा हा आणखी कशा प्रकारे वाढत जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.